कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा पाडून टाकल्याची अथवा ती पडल्याच्या बातम्या आपण पाहतोय. खरं तर भारतातील लोकांना एखाद्या व्यक्तीचा जेव्हा पुतळा बनवला जातो त्याची ती विटंबना वाटत नाही, है ना. एखाद्या व्यक्तीचा पुतळा जेव्हा बनवला जातो, खरं तर पुतळा बनवणे हीच सर्वात मोठी विटंबना आहे. पण लोकांना पुतळा बनवणं ही विटंबना वाटत नाही, तर बनवलेला पुतळा तोडणे किंवा त्याची नासधूस करणे ही विटंबना वाटते. ही फार मोठी शोकांतिका आहे. मग तो पुतळा कोणाचाही असू दे, खरं तर पुतळं उभारणं हीच विचारांची सर्वात मोठी विटंबना आहे. पण आपल्या लोकांना विचारांचं काही देणं घेणं नसतं, त्यांना देणं घेणं असतं निर्जीव पुतळ्यांचं. आणि त्या निर्जीव पुतळ्यामध्ये तो ते लोक आपल्या आस्था ठेवत असतात.
हॅलो हॅलो
आणि ज्यावेळेस तो निर्जीव पुतळा पडतो किंवा निर्जीव पुतळ्याची नासधूस केली जाते, त्याची विटंबना केली जाते, त्यावेळेस त्यांना ते विटंबना वाटते.
हॅलो हॅलो
ही फार मोठी शोकांतिका आहे. खरं तर पुतळे बनवणं हीच फार मोठी विचारांची विटंबना आहे. एखाद्या व्यक्तीच्या विचाराची जर विटंबना करायचं असेल तर सरळ सरळ त्यांचे पुतळे बनवून त्यांना चौका चौकामध्ये बसवून टाका, म्हणजे लोक त्यांची रोज विटंबना करतात,
हॅलो. हां, पुण्याला सांगू का? बघा ना, फोन लावून येतो म्हणलं.
है ना.